आपण रोजच्या आयुष्यात अनेक लोकांशी अनेक ठिकाणी आणि अनेक प्रकारे संवाद साधत असतो. कधी एखाद्याचं बोलणं मनाला लागतं, तर कधी एखाद्या जागी गेल्यावर मन एकदम अस्वस्थ होतं, कारण ती जागा किंवा माणूस आपल्या दिशेनं नकळत नकारात्मक ऊर्जा प्रसारित करत असतो. ही ऊर्जा केवळ आपल्या मनस्थितीवर परिणाम करत नाही, तर ती आपल्या विचार, निर्णय क्षमता आणि आरोग्यावर सुद्धा परिणाम करू शकते. आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला वाचवणं ही आजच्या काळात एक अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळवण्यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची ऊर्जा जागरूकतेनं जपणं. आपण कोणत्या माणसांच्या सहवासात जास्त वेळ घालवतो, कोणत्या प्रकारच्या गोष्टी ऐकतो किंवा पाहतो, याचा आपल्या ऊर्जेवर परिणाम होतो. आणि म्हणूनच नकारात्मक विचार, तक्रारी करणारे लोक किंवा सतत नकारात्मकतेत वावरणारी माणसं यांच्यापासून शक्यतो दूर राहणं आवश्यक ठरतं. काही वेळा पूर्णपणे टाळता येत नाही, पण त्यांच्याशी संवाद करताना मनात सकारात्मक आणि स्पष्ट विचार ठेवणं, स्वतःच्या सीमांचं भान राखणं हे फार महत्त्वाचं असतं. या ऊर्जांपासून स्वतःला सावरण्यासाठी ध्यान, मंत्रजप, प्रार्थना किंवा श्वसन साधना हे साधेच पण प्रभावी उपाय ठरतात. रोज 10 ते 15 मिनिटं शांत बसून स्वतःच्या श्वासावर लक्ष केंद्रित करणं, मी सुरक्षित आहे अशा सकारात्मक पुष्टी वाक्यांचा जप करणं आणि शरीराभोवती एक प्रकाशाचं संरक्षण कवच आहे अशी कल्पना करणं, या गोष्टी खूप उपयुक्त ठरतात. काही लोक स्मोकिंग सेज, कापूर किंवा इतर शुद्ध वासांचा वापर करून जागेतील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी शुद्धी करत असतात. ही एक आध्यात्मिक सवय असून तिचा परिणाम मानसिक आणि भावनिक स्थिरतेवर होतो. काही वेळा नकारात्मक ऊर्जेची तीव्रता एवढी असते की ती आपल्या झोपेवर, एकाग्रतेवर आणि मनःशक्तीवर थेट परिणाम करू शकते. अशावेळी निसर्गात वेळ घालवणं, झाडांमध्ये बसणं, मातीला स्पर्श करणं, निसर्गध्वनी ऐकणं हे आपल्याला ऊर्जेनं परत भरण्यास मदत करतं. जसं शरीरासाठी अन्न आणि विश्रांती गरजेची आहे, तसं मन आणि आत्म्यासाठी सकारात्मक स्पंदनांची गरज असते. शेवटी नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्याचा सगळ्यात मोठा उपाय म्हणजे स्वतःवर असणारा विश्वास वाढवणं. ज्या क्षणी आपण स्वतःच्या आतल्या शांतीशी जोडले जातो, तेव्हा बाहेरचं काही आपल्यावर दडपण आणू शकत नाही, कारण नकारात्मकता ही बाहेरून येते, पण सकारात्मक आपण स्वतःच्या आत निर्माण करू शकतो. आणि म्हणूनच मनात श्रद्धा, विचारात स्पष्टता, हृदयात विश्वास असेल तर कोणतीही नकारात्मकता ऊर्जा आपल्याला छेदून जाऊ शकत नाही.